गेल्या 4 वर्षापासून सलग महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपती यांच्या जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले यांची निवड होत असून यावर्षीही त्यांची अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल शासकीय विश्रामगृह येथे त्यांचा वंजारी महासंघाच्या वतीने महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष छबू कांगणे यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी छबू कांगणे यांची वंजारी महासंघाच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सिन्नर तालुका शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीने त्यांचा यथोचित असा सत्कार करण्यात आला. नुकत्याच झालेल्या बैठकीत शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या सदस्यांनी सलग चौथ्यांदा विठ्ठल उगले यांची अध्यक्षपदी निवड केली असून यावेळी त्यांचा वंजारी महासंघाच्या वतीने छबू कांगणे यांच्या वतीने विठ्ठल उगले यांचा यथोचित असा सन्मान करून सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीने छबू कांगणे यांची वंजारी महासंघाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचाही सत्कार करून त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी विठ्ठल उगले, छबू कांगणे, प्राध्यापक RK Mungse, Megha Darade, Ramnath Sangle, Rajendra Jagjap, Kavita Phad, Geeta Sonawane आदींसह शिवजन्मोत्सव सोहळा समितीचे पदाधिकारी व वंजारी महासंघाचे कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. SCN News साठी अक्षय गायकवाड.
वतीनं जो आमच्या तिन्ही अध्यक्षपदी आमचे मित्र विठ्ठलराजे उगले व राजाभाऊ जगजाप आणि संजय काकडे वंजारी महासंघाच्या वतीने आमचा जो सत्कार केला त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत.
खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांविषयी कितीही बोललं आणि कितीही त्यांचं काम केलं तरी ते सर्व कमीच आहे. आपण बघतो की छत्रपती शिवाजी महाराजांविषयी विदेशामध्ये बाहेरच्या युनिव्हर्सिटीमध्ये, ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये त्यांच्या पूर्ण याची शिक्षणामध्ये नोंद आहे किंवा मुलांना शिवाजी महाराज कसे आहेत हे विदेशात शिकवलं जातं, पण आपल्याकडे कमी शिकवलं जातं. तर अशा या शिवजन्म सोहळ्याच्या अध्यक्षपदी, सिन्नर तालुका अध्यक्षपदी श्री विठ्ठलराजे उगले यांचं निवड झाली, त्याबद्दल मी त्यांना वंजारी महासंघाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझ्याही वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर श्री काकड साहेब यांची कार्याध्यक्षपदी निवड झाली, त्यांचेही हार्दिक अभिनंदन करतो आणि राजेंद्रजी जगजाप साहेब यांचीही निवड झाली उपाध्यक्षपदी, त्यांचेही मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि इथून पुढं यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून फार चांगलं कार्य या निमित्ताने उभं राहावं. त्याचबरोबर शिवाजी महाराज काय होते आणि त्यांची रणनीती कशी होती ही प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत किंवा प्रत्येक व्यक्तींपर्यंत पोहोचावी एवढीच मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. या निमित्ताने.
यांची शिवजन्म महोत्सवपदी अध्यक्षपदी निवड झाली. तसेच आमचे मित्र राजेंद्र जगजाप यांची उपाध्यक्षपदी निवड झाली. तसेच आमचे मित्र संजूभाऊ काकड यांची कार्याध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे हार्दिक असे आभार मानतो. तसेच सिन्नर तालुका शिवसेना वाहतूक सेनेच्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने, भगवान बाबा वंजारी महासंघाच्या वतीने त्यांना हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि त्यांना चांगले चांगले त्यांच्या विचारात चांगले असून त्यांनी आपल्या महासंघाला चांगले चांगले ताकद द्यावी एवढं बोलताना थांबतो.
करायचंय ते त्या ठिकाणी राजेंद्र भाऊ असतील, आपल्या सिन्नरमध्ये एकमेकाला सहकार्य आहे आणि म्हणून अशी माणसं मोठी होतात. म्हणून तुमची नियुक्ती ही आम्हाला आमच्या दृष्टीने फार मोठी होत नाही लक्षात. म्हणून या ठिकाणी आताच तुम्ही आपल्या राजनचा इथे याच्या शिवजयंतीच्या अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती झाली. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं आपण ग्राउंड लेवलला सगळ्यांनी एकत्रित काम केलं पाहिजे. मनापासून काम करतो, स्वतःचा विचार करीत नाही, असं काम करणार नाही. तुम्ही सुद्धा तेच आहे, स्वतःचा विचार. माणसं मोठी केव्हा होतात, हे वरचे लोक द्या सोडून, ते काय करतात, ते स्वतःचा फायदा पाहतात. पण आपल्या सामान्यातली सुद्धा खूप माणसं मोठी असतात आणि ते जोपासले पाहिजे आपण. राजेंद्र भाऊ करतात. आम्ही आता आम्ही कधीच जातीपातीचा विचार करीत नाही. आता मी परवाच आमच्या याच्यामध्ये सांगितलं जगताप भाऊंना की आपल्याला महात्मा फुलेंची जयंती साजरी करायची, आपल्याला ते क्रांती सूर्य नाटक आणायचे, त्यासाठी आपल्याला किती खर्च आला तरी चालेल, लाख 2 लाखाचं बजेट आहे, आपणच गोळा करणार आहे, कोण आपल्याला वरून देणार आहे?
आज सिन्नर गेस्ट हाऊस येथे वंजारी महासंघ महाराष्ट्राचे प्रदेश उपाध्यक्ष आमचे सहकारी मित्र श्री छबू कांगणे साहेब यांची प्रदेश उपाध्यक्ष निवड झाल्याबद्दल आम्ही सत्कार समारंभ ठेवला होता. आत्ताच श्री छबू कांगणे साहेब यांनी सोलापूर जिल्हा, नगर जिल्हा व बीड पूर्ण जिल्हा, करमाळा, सोलापूर सर्व तालुक्यात गावागावात फिरून दौरे केला आणि त्यानंतर त्यांची आमचे स्थापत्याध्यक्ष श्री खाडे सर, महाराष्ट्र अध्यक्ष, त्यांच्या बैठकीत एकमताने निवड झाली आणि निवड झाल्यानंतर कांगणे साहेबांचा आमचा विषय झाला सर्व पदाधिकाऱ्यांचा का बा आपल्याला एक सत्कार समारंभ कार्यक्रम ठेवायचा आहे, काही नवनियुक्त नियुक्त्या करायच्या आहे आणि त्यानिमित्ताने आज आम्ही गेस्ट हाऊस येथे कार्यक्रम पार केला. श्री छबूशेठ कांगणे यांचा आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सत्कार केला. खास म्हणजे आमचे सिन्नर तालुक्याचे माजी नगराध्यक्ष श्री विठ्ठल आप्पा उगले श्री आमचे परममित्र श्री राजाभाऊ जगजाप साहेब, आमचे स्नेही श्री संजीवभाऊ काकड कार्याध्यक्ष शिवजन्म उत्सव यांनी त्या कार्यक्रमाला उपस्थित लावली आणि विठ्ठलाप्पा उगले माजी नगराध्यक्ष यांनी आमचे प्रदेश अध्यक्ष श्री छबू कांगणे साहेब यांचा सत्कार केला, त्यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांनी खास म्हणजे छबू कांगण्यांचं कौतुक केलं की छबू कांगणे तुम्ही आकाशापर्यंत पोहोचले तरी तुमचे पाय जमिनीवर आहे, तुम्ही एवढे कष्ट करताय, तुमचं काम मी पाहतो, मला अभिमान वाटतो की तुम्ही एवढ्या कमी काळामध्ये कमी वयात एवढं चांगलं काम करताय, मला तुमचा अभिमान आहे. आणि त्यांनी भरभरून आमच्या कांगणे साहेबांना, आमच्या पूर्ण पदाधिकाऱ्यांना सर्वांना मनापासून शुभेच्छा दिल्या. कांगणे साहेबांनी पण विठ्ठलाप्पा उगले, राजेंद्र जगजाप व संजूभाऊ काकड यांना शिवजन्मोत्सवाच्या मनापासून शुभेच्छा. त्यांना पण त्यांनी सांगितलं, आप्पा तुमचं पण काम चांगलं आहे, तुम्ही आम्हाला काही अडचण आलीत आम्हाला सहकार्य करा, या तालुक्यात असू, महाराष्ट्रात असू, जिल्ह्यात असू. त्यांनी पण आम्हाला सांगितलं आम्ही सदैव तुमच्याबरोबर आहे. कांगणे साहेबांना आम्ही सांगितलं आप्पा आम्ही तुमच्या सदैव बरोबर आहोत.
मी
आमच्या समाज संघटनेचं काय नाव?
वंजारी समाज महासंघाच्या उपाध्यक्षपदी आमचे परममित्र छबुभाऊ कांगणे यांची निवड झाली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. तसंच आज परवाच्या मीटिंगमध्ये सिन्नर तालुका शिवजन्मोत्सव समितीच्या निमित्तानं बैठक आयोजित झाली होती. त्या बैठकीमध्ये सर्वानुमते माझी अध्यक्षपदी निवड केली आणि माझ्याबरोबर माझ्या खांद्याला खांदा लावून आमचे मोठे बंधू संजय भाऊ काकड यांची कार्याध्यक्षपदी निवड झाली. त्याचबरोबर उपाध्यक्ष म्हणून राजेंद्र जगजाप यांची पण निवड झालेली आहे. मी ह्या सर्व तुमच्या परिवाराच्या वतीने, आमच्या परिवाराच्या वतीने आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि आपण जे काही आमचा सत्कार केला त्याबद्दल आपल्या सर्व समितीचे मनपूर्वक आभार मानतो आणि अशाच पद्धतीने आपण या तालुक्यात एक चांगलं आणि एक आदर्शवत काम उभं करू या सिन्नर तालुक्यात, असं मी शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने आपल्याला आश्वासन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी शिवजयंती उत्सव या आमचे आदरणीय मित्र विठ्ठलराजे उगले यांची चौथ्यांदी निवड झाली, त्याबद्दल वंजारी महासंघ सिन्नर तालुक्याच्या वतीने आम्ही हार्दिक अभिनंदन करतो. आणि आमचे मित्र राजेंद्र जगजाप साहेब त्यांची उपाध्यक्षपदी निवड झाली, त्यांची पण वंजारी महासंघाच्या वतीनं हार्दिक अभिनंदन. आणि कार्याध्यक्षपदी काकड साहेबांची निवड झाली, त्यांचे पण हार्दिक अभिनंदन वंजारी महासंघाच्या वतीने करतो. इथून पुढं काही असू द्या, विठ्ठल भाऊ आमचे ज्यावेळेस नगरसेवक होते आणि काही असू द्या, कोणाचे काम असू द्या, ते एकदम चांगले कामं करतात आणि कोणत्याही अडचण असू, कोणाच्या कुठेही असू द्या, ते धावून येतात आणि त्यांना शुभेच्छा देतो परत.